वंचितच्या सभामंचावरील लोखंडी पिलर आता कोसळलेले आहेत. नागपूरच्या कस्तुरचंद पार्क मैदानामध्ये ही घटना घडली आहे. स्त्री मुक्ती दिन परिषद होती आणि स्त्री मुक्ती दिन परिषदेच्या वंचितच्या सभेमध्ये हा प्रकार घडलाय. तर दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो, दृश्य आपण पाहतोय नागपूरमधून हा पिलर कोसळलेला आहे आणि वंचितच्या सभामंचावरील लोखंडी पिलर कोसळलेले आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेवत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे जोडले गेले आहेत. जितेंद्र, आपण दृश्य पाहतोच आहे, हे पिलर जे कोसळलेले आहेत, काही जीवितहानी झाली आहे का?
राजाने या देशात ज्या संयमित संघर्ष, ज्या संयमित राज्यपद्धती अंमलात आणली होती, त्या राजाच्या राज्यांच्या ठिकाणी खिडकीचं दहन केलं.
श्रद्धा, आपल्याला माहिती आहे की आज वंचित बहुजन आघाडीची नागपूरच्या कस्तुरचंद पार्क इथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. स्त्री मुक्ती दिन परिषद असं या सभेचं नाव आहे, आयोजन करण्यात आलेलं आहे. ही सभा सुरू होण्याच्या काही वेळापूर्वी इथे जो मंडप उभारण्यात आलेला होता, स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि त्याच्या बॅकग्राऊंडला जे बॅनर असतं तो बॅनर लावलेले जे लोखंडी पिलर आहेत ते अचानक कोसळले आहेत.
हे बाबासाहेबांनी एवढं मोठं आव्हान टाकलं होतं आणि बातचीत कोणाला मानत होते, कुठली व्यवस्था त्यांना निर्माण करायची होती, हे आपल्याला लक्षामध्ये समजून येतं.
मात्र सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालेलं नाहीये. सुदैवाने म्हणता येईल की आणखी प्रकाश आंबेडकर यांचं त्यावेळी स्टेजवर आगमनही व्हायचं होतं, त्यापूर्वीच हा अपघात झालेला आहे.
त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छिते की म्हणून ही एक त्यांनी नाही निर्माण केलं होतं, एक
मात्र हा अपघात कसा झाला हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अशा प्रकारचे स्टेज उभारण्याचे काम जे असतात, स्टेज जे असतात ते मजबूत असायला हवेत.
चौकट निर्माण केली होती, पण स्वातंत्र्याचा काळ होता. त्यामुळे हा भारत देश ही भारतभूमी ही सुवर्ण होती.
मात्र तिथे कुठेतरी निष्काळजीपणा केल्याचं आपल्याला समोर दिसून येत आहे. मात्र सुदैवाने याच्यात आतापर्यंत कुठलाही अपघात झाला नाही आणि सुदैवाने कुठलीही जीवहानी झाली नाही.
या देशाच्या जगातल्या कार्यक्षेत्रामध्ये.
श्रद्धा.
नक्कीच, तर आपण पाहिलं की सभा जी होती ती सुरू होण्याच्या पूर्वीची ही घटना आहे. मात्र सुदैवाने त्यात कोणालाही दुखापत झालेली नाहीये आणि पुढचा तपास पोलीस करतायत. धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.